नाला खोलीकरण कामाची बीडीओ कडून पाहणी. मजुराद्वारे व लोकवर्गणीतून काम झाल्याचे ग्रामस्थांनी नोंदविले जबाब. पातूर तालुक्यातील सावरगाव येथे नाला खोलीकरणाचे काम जेसीबी मशीनद्वारे करण्यात आल्याच्या आरोपावरून अखेर पातुराचे गटविकास अधिकारी गजानन अगडते यांनी गुरुवार नाला खोलीकरण कामाची पाहणी केली. नाला खोलीकरणाचे काम जेसीबी मशीनद्वारे नसून मजुराद्वारे करण्यात आल्याबाबतचे जबाब ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थांनी नोंदविले आहे. पातूर पंचायत समिती अधिकाऱ्यांनी नाला खोलीकरण कामाची मोजमाप करून चौकशी केली आहे. यावेळी गटविकास अधिकारी गजानन अगरते, विस्तार अधिकारी अनंत लव्हाळे, कृषी अधिकारी नितीन जोशी, तांत्रिक अधिकारी दिलीप टाले, सचिव शिवकुमार सर्जे, सरपंच बसंतीबाई राधेश्याम राठी व तक्रारदार रामदास आढे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. गुरुवार रोजी गटविकास अधिकारी यांनी नाला खोलीकरण कामाची पाहणी केली. नाला खोलीकरण व रुंदीकरण लोकवर्गणी व मजुराद्वारे करण्यात आले आहे, तरीही चौकशी सामोरे जायला तयार आहे, असे मत सावरगावाचे सरपंच बसंतीबाई राधेश्याम राठी यांनी सांगितले आहे.